घरी आल्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी सर्व पितरी अमावस्या होती, तर पितरांना वगैरे जेवण घातलं. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी साफसफाईला लागलो आम्ही. त्यानंतर सगळे अंथरूण वगैरे आमच्याकडे धुतली जातात, भांडी वगैरे किंवा काही असलेलं सगळं धुवून स्वच्छ केलं जातं दसऱ्याच्या अगोदर. तर ती सगळी भांडी, कपडे वगैरे काही लागणारे मोजकेच धुवून घेतले. घरातली वगैरे सगळी साफसफाई झाली.
नाही, लोणच्याची नाही, बरणी आहे ती चिनी मातीची.
तर हे घर आमचं भरपूर पुराणं आहे, जवळजवळ 70 ते 80 वर्ष पुराणं आहे. तर त्यामुळं बरेचसेच हे कौलारू घर आहे, त्या रिपांना किंवा खाली फळ्या वगैरे आहेत तर त्यांना वाळवी वगैरे अशी लागते. तर त्यामुळं ते सगळं साफ करून घ्यावं लागतं. घरी कोण नसल्यामुळं भरपूर अशी घाण होते.
तर अशी आमची छानशी अशी साफसफाई झालेली आहे वरची.
तर आल्यानंतर ते सगळं पहिलं साफ करून घ्यावं लागतं नेहमी येईल त्यावेळेला.
खूप वाळवी लागल्यासारखी झाली फळीला वगैरे पूर्ण.
तर इथे बरीचशीच आम्ही दसरा असल्यामुळं सगळी साफसफाई करून घेतलेली आहे दोन्ही घरांची.
अजून आहे. हे आहे त्यांचं जुनं आजी सासूबाईंचं घर आमच्या. इकडे हे देव असतात, तर त्यांचीही पूजा करायला लागते. हे पूर्वीचं आहे, खाली सारवण आहे आणि वरती पण सारवण. हे असं देवपूजायच्या अगोदर असे पूर्ण सारवण करून घ्यावं लागतं. तसं हे पांढरं असतं शेडूचं चुना टाईप, त्याने असं हे सारवण घ्यायचं. अशी भिंती पण सारून घ्यायची. हे सारवलेलं आहे वरून.
गवत भरपूर आले, गवत काढतायत, पूर्ण वाटेतनं गवत आहे, देवपूजा यायला लागतं.
त्यानंतर इथे सगळं वरून खालून किचन ओटा वगैरे सगळं साफ करून घेतला. त्यानंतर लाद्या वगैरे पुसून घेतल्या सगळ्या आणि आता पूजेच्या तयारीला लागायचं.
तर इथे ही नाडापोडी म्हणून मिळते, तर त्याच्यामध्ये अगरबत्ती, हा माऊली धागा, गुलाल, हळदी कुंकू वगैरे असं मिळतं. तर ते देवांना लावायचं. गुलाल आमचं ज्योतिबाचं हे आहे, तर ज्योतिबांना गुलाल लावायचा आणि राहिलेला आपल्या ह्याच्यामध्ये ओतून ठेवायचा. तर इथे मी एक तामण घेतलेलं आहे, त्याच्यावरती पळसाचं पान ठेवलं आहे, त्याच्यावरती तांदूळ ठेवलेले आहेत, त्याच्यावरती हळदी कुंकू घालणार आहे, अक्षदा वगैरे. त्यावरती नारळ उभा ठेवायचा, उभा करायचा, आणखीन त्याला मौली बांधायची आणि ही अगरबत्ती देवाला लावायची. तर इथे अशा प्रकारे आमच्या घटस्थापना झालेली आहे. ते आहे देवीच्या परड्या. कवडीची माळा.
तर हा आमच्या आजी सासूबाईंचा आहे देव, घरातील देव.
तर हा ढोरा गुरांना वगैरे चांगला ठेवू दे असे ह्याच्यासाठी हा करेवा म्हणून आहे, आमच्याकडे पूजला जातो.
तर सण म्हटला की अशी सगळी धावपळ होते. तर अशी सगळी तयारी झालेली आहे, आमची पूजा वगैरे सगळी झालेली आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ ते नक्की सांगा व माझा व्हिडिओ आवडला असेल तर जर कोणी नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा व लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.